New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देवीच्या मिरवणुकीतील जुन्या वादातून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना 18 जानेवारी रोजी इचलकरंजी इथं घडली. या मारहाण प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेलेल्या पोलिसांनी तुम्ही 8-10 माणसं घेऊन त्यांना मारहाण करायचं नाही का, असा सल्ला दिला. त्यामुळे पोलिसांच्या अशा भूमिकेबाबत पोलीस ठाणे परिसरात उलटसुलट चर्चा रंगली होती. इचलकरंजीतील विक्रमनगर परिसरात 56 वर्षीय संजय पाटील हे वास्तव्यास आहेत. 18 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास विक्रमनगर परिसरातीलच विशाल पोवार, विनायक पोवार, आकाश चोरगे, विनायक कुंभार, अनिकेत चौगले, शुभम जाधव आणि ओंकार शिंदे यांनी पाटील यांना देवीच्या मिरवणुकीतील जुन्या वादातून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी पाटील यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान या घटनेनंतर पाटील यांनी तक्रार देण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाणं गाठलं. यावेळी पाटील यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत पोलिसांनी त्यांना उलट तुम्हीही 8-10 माणसं घेऊन त्यांना मारहाण करायचं नाही का, असा दम भरला. त्यामुळे तक्रार देण्यास गेल्यावर पोलीस तक्रार दाखल करून न घेता तक्रारदारालाच दमदाटी करणार असतील तर नागरिकांनी अन्याय झाल्यावर पोलीस ठाण्यात धाव घ्यायची की नाही? तक्रारदारालाच उलट मारहाण करण्याचा सल्ला दिला जात असेल तर पोलीस ठाणे कशासाठी हवेत, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.